जगाचा पोशिंदा कृषी शेतकरी राजा ज्याला आपण कृषीप्रधान देश म्हणतो आज देशामध्ये आज गुलामासारखं जीवन आहे राज देशामध्ये आज बुलेट ट्रेन येते लोक देश किंवा महासत्ता म्हणतो आपण एका बाजूला आपण चंद्राव चाललोय परंतु आज राज्यात आपण महा पाहत आहोत शेतकरी आज शेतराज्यासाठी प्रशासकीय कार्यालयामध्ये हेलपटे मारत आहेत न्यायालयीन खे, खे खेटी घालत आहेत आज गावातून अर्ज बनवण्यापासून तर प्रशासकीय न्यायालयीन संघर्ष शेतकरी करत आहेत दोन हजार अठरा दोन हजार एकवीस रोजी सरकार बदललं शासन निर्णय बदलतात परंतु क्षेत्र संदर्भातील शासन निर्णयाची अंमलबजावणी आज कुठेही होत नाही तहसील कार्यालय असेल जिल्हा प्रशासन असेल सचिव का सचिव राज्य कलेक्टर ऑफिस असेल किंवा मंत्रालय असेल कोणत्याही का प्रशासकीय कार्यालयाकडून याची दखल घेतली जात केले जातात ब्रिटिश कानामध्ये ज्या नंबरी या ठिकाणी रवण्यात आलेले होते हतनिशितीसाठी त्याच्यावर आज सर्वेक्षण चालतं ता, परंतु आज अनेक नंबरी या ठिकाणी हलवण्यात आलेल्या आहेत असतील मार्गाचे रस्ते असतील पायवाडीचे रस्ते असतील याच्या सरकारी हतनिचित आपापमध्ये या ठिकाणी भांडण व्हायला लागले आहे विभाजन होताना ज्या ठिकाणी वाटपत्र होतं त्यावेळेस त्या ठिकाणी त्या रस्त्याचा उल्लेख म्हणून उद्या असावा परंतु कुठल्याही प्रकारच्या कायद्यामध्ये कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही त्यामुळे सरकारच्या प्रशासनाच्या नाकर्त्या मनामुळे आम्हाला या ठिकाणी आमची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला आलो आहोत या ठिकाणी बाजूला ठेऊन आपल्या पिढ्या पिढ्या आपल्या मुलांचा थांबवण्यासाठी आम्हाला न्याय मिळावा या पेरू या आणि आम्हाला या ठिकाणी का शिंदे सरकार फेल झालेली म्हणून दोन्ही सरकार मागच्याही सरकारने शासन निर्णय काढला आणि ह्याही सरकार अंमलबाजव

भावाभावा मध्ये भांडण झालेलं आहे आतापर्यंत वादविवाद चालूच आहेत आपल्या न्यायालयामध्ये किंवा तहसीलदारामध्ये हे सगळं प्रकरण चालू आहे पण अधिकारी काही लक्ष देत नाही का सांगू याच्यामध्ये असं आहे शेतकरी ग्रामीण भागातला अशिक्षित शेतकरी या ठिकाणी अर्ज घेऊन येतो प्रशासकीय कार्यालयाकडे जातो त्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी ओळख वशिला या ठिकाणी पाहिली जाते आणि त्या अर्जाची त्या ठिकाणी दखल घेतली नाही जात त्या ठिकाणी त्याला हेल्पटे मारायला लावतात आणि या ठिकाणी सगळे सगळे याला सत् सत्ताधारी विरोधक हे सगळेजण जबाबदार आहेत का या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळत नाही या सगळ्यात महत्वाचा हा प्रश्न सुटेल कसा याच्यावर कोणतंही सरकार आज बोलायला तयार नाही इथे अनेक उपोषण वगैरे झालेले आहेत मात्र आज जे तुम्ही उपोषण करताय हे पेरू देऊन जिल्हाधिकाऱ्यांना पेरू देताय म्हणजे पेरू देण्याचा मागचा हेतू काय आहे तुमचा नाही अनेक प्रकारचे आंदोलन या ठिकाणी चालू आहे आपण आपण राज्यामध्ये पाहत आहोत एक अस्थिरता निर्माण झालेली आहे उद्विग्नता निर्माण झालेली आहे भावाभावात प्रेम निर्माण करण्यासाठी आपल्या शेतकरी बापाला न्याय मिळवण्यासाठी एक आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे हे एक ऐतिहासिक आंदोलन आहे किंवा हा पेरू हा हा पेरू राज्यातला रस्ता शेतकऱ्याचा खुला केल्याशिवाय थांबणार नाही सत्ताधारी विपक्ष यांनी लक्षात घ्या का हा पेरू राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा दळणवळाचा प्रश्न सुटेल तुमच्याकडे काय पर्याय तुम्ही सांगा आम्हाला का तुम्ही रस्ता कसा सोडवणार शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडवणार शेतकऱ्याला तुम्ही म्हणता कृषी प्रधान तुम्ही महाराष्ट्र समृद्ध करायचं म्हणता शेतकरी समृद्ध करायचं म्हणता शेतकऱ्याच्या गरजा काय शेतकऱ्याची मागणी काय याचा तुम्ही विचार करा आणि मग तुम्ही निर्णय घ्या शेतकऱ्याच्या पडीत आणि याला जबाबदार कोण आहे रस्ता नसल्या आता या ठिकाणी प्रशासन आणि जबाबदार आहे अनेक जमीन या ठिकाणी पिढ्यानपिढ्या पिढ्या याला कुठेतरी टाइम असावी छत्रपती संभाजीनगर हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केली असता छत्रपती संभाजी हायकोर्टाने या ठिकाणी साठ दिवसाची टाइम लिमिट दिलेली आहे तहसीलदारांना साठ दिवसाच्या आतमध्ये असता खुला करून दिला पाहिजे परंतु या ठिकाणी तहसील पण या कोर्टाच्या आदेशाचा आवाहन होतंय शासन निर्णयाचा आवाहन होतंय शासन निर्णय आणि हायकोर्टाच्या आदेशाचं पालन झालं तर कोणताही शेतकरी या ठिकाणी क्षेत्रास्त्रेशिवाय वंचित राहणार नाही मागणी मान्य न झाल्या पुढचे पाऊल कोणतं आहे तुमचं आम्ही आता राज्यभर या ठिकाणी जनजागृती करत आहोत पेरू पोहोचवायचं काम करत आहोत निवेदन देण्याचं काम करत आहोत जर यांनी आमची मागणी नाही केली तर मंत्रालयात धडकून यांचे आमचे जसे रस्ते बंद झाले तसे या सत्ताधारी प्रशासकीय अधिकारी सर्वांचे मंत्रालय जाऊन दारे बंद केल्या शाळे क्षेत्रस्त चळवळीच्या वतीने आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे एक एक शेतकरी शेतकरी आहे अनेक ठिकाणी अनेकांचे झाले अनेक किटले असतील शाळेचे मुलं असतील आपला शेती हा मुख्य व्यवसाय आहे कुटुट पालन शेळी पालन असण सगळ्या प्रकारचे व्यवसाय शेतीशी निगडीत आहे शेतकरी वर्ग हा शेतात राहिला जातो वीज पडे वीज पडते सर्पदोष अनेक घटना घडतात आज चिखलात आज पावसामध्ये चिखलात माझा शेतकरी वाट बघतोय गाडी खसलेली अंत्यविधीसाठी आपला मृतदेह जाण्यासाठी सुद्धा जागा मिळत नाही अशा परिस्थितीमध्ये काम करतोय सरकार सोडू शकतं हा प्रश्न बुलेट ट्रेन थांबवा तुम्ही राज्यात एक बुलेट ट्रेन थांबवा पण या राज्यात शेतकऱ्याला समृद्ध करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी शेत रस्त्यांच्या हाताने चिती करा नंबरी लावा आणि त्या नंबरीचा जो पण रस्ता नंबरी हटवल त्याच्यावर कारवाई करा हा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही आपल्या संघटनेकडून आतापर्यंत किती प्रकरण निकाली काढण्यात आली आता आम्ही राज्यभर फिरत आहोत अनेक तालुक्यामध्ये क्षेत्रस्ता ग्राम क्षेत्रस्ता समिती स्थापनेचे परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे अनेक तालुक्यामध्ये मोजणी शुल्काचं संरक्षण बंद करण्याचा अनेक तालुक्यामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे का हे मोठे यश आपल्या पात्रात पडत आहोत परंतु शेवटचा शेतकरी जो माझा भाऊ आहे तो रस्त्याची वाट होतं त्याला दर्जेदार रस्ता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि या शासन निर्णयाच्या अंमलबाजवणी हायकोर्टाच्या आदेशाचं पालन केल्याशिवाय नंबरी लावल्याशिवाय आम्ही या ठिकाणी आंदोलन थांबवणार नाही आपलं नाव शरद पवळे ठीक आहे धन्यवाद साहेब